मी सांगतो आता अनालिसिस जे म्हणतो आपण, तर भारतातली ही जी जमीन आहे ना, हे फुटा फुटावरती बदलते. आणि त्याच्यामध्ये काय होते, आता आमचे गुरुजी आम्हाला नेहमी सांगत होते की आपल्या शरीरात जर रक्त कमी असलं तर आपण रक्त पितो का? त्याच्यामुळे अनालिसिस प्रत्येक ठिकाणचं काय होते वेगवेगळे येते, प्रत्येक फुटा फुटावरती अनालिसिस वेगळं होते.
नाही.
आणि आपण म्हणतो एनपीके दिलं की असं होते, एनपीके इतका पाहिजे पिकाला, एनपीके तितला पाहिजे, नायट्रोजन पोटॅश फॉस्फरस इतका पाहिजे. हे एक विश्वशक्तीचे खेळ आहे, कॉस्मिक एनर्जीचे सगळे. म्हणजे जीवाणूंना आणि गांडुळांना म्हणजे विश्वशक्तीने जे एका मूलद्रव्याचं रूपांतर दुसऱ्या मूलद्रव्यामध्ये करायची एक त्यांनाच ताकद दिलेली आहे विश्वाने, निसर्गाने. समजा आपण एक ओक नावाचा जो वृक्ष आहे हा सिलिकाच्या जमिनीमध्येच होतो आणि तिथे कोणतंही दुसरं मूलद्रव्य नाही आहे, सिलिकाचीच जमीन आहे पूर्ण राजस्थानमध्ये. आणि वाळवंटात होणारा ओकचं वृक्ष आहे आणि त्याचं अनालिसिस जर आपण केलं ओकचं तर त्याच्यामध्ये 18% लोहाचं अनालिसिस येते. मग हा लोह निर्माण झाला कसा? तर खरं म्हणजे निसर्गाचेच खेळ आहे हे सगळे.
निसर्गाचे आहे.
त्याच्यामुळे आपण एनपीके
निसर्ग त्याला पाहिजे तसा घडवतोय.
जसं पाहिजे ते एका मूलद्रव्याचं रूपांतर दुसऱ्या मूलद्रव्यामध्ये रूपांतरित करण्याची जे विश्वशक्तीचे जे हे आहे ती जीवाणूंना आहे, गांडुळांना आहे. गांडूळ मुळाजवळ असल्यानंतर जर एखाद्या मुळाने त्याला सांगितलं की मला कॅल्शियम पाहिजे तर तो कॅल्शियम बनवून देतो तिथे. आता ही अशी यंत्रणा आपल्याजवळ. आणि एखाद्या वनस्पतीची केळीसारखं पीक आहे, आता आमच्याकडे म्हणतात 200 पोटॅशियम पाहिजे केळीला. आता आपण आपल्याला किती लागते हे आपण ठरवू शकत नाही, तर आपण त्या पिकाला किती लागते आणि ते किती घेते हे कोण ठरवणार आहे? हे सगळं निसर्गच ठरवतो.
पण 200 दिलेलं ते घेईलच कशावरून?
जसं आणि झाडाला माहिती आहे फळ किती द्यायचं आहे ते, कारण मांजरीचं कसं आहे, 8 पिल्ले दिले तर त्याच्यातले 2-3 खाऊन टाकते, कारण त्या मांजरीला माहिती आहे की आपल्याला एवढं पोषण या बाकीच्या सगळ्या पिल्लांचं होणार नाही. तिला प्रोटीन पाहिजे, एन्झाईम पाहिजे. त्या नवजात पिल्लांमधून ते शरीराला घेऊन घेते आणि मग नंतर ते 5 पिल्ल तिचे पोचते. हा आता बघणारा म्हणेल की मांजर त्याचेच पिल्ले खाऊन जाते, म्हणजे खरं निसर्गानेच तिला ती हे दिलेल्या विश्वशक्तीनेच की तू हे खाऊन टाक. तसंच निसर्ग शेतीमध्ये तसंच घडते. त्या झाडाला माहिती आहे आपल्याला इतकं प्रोडक्शन द्यायचं आहे, इतकी आपली ताकद आहे, जशी तुम्ही जमिनीची ताकद वाढवाल तसं त्या पटीने ते पीक येते आपलं
उत्पन्न देत जात आहे. बरोबर आहे.
उत्पन्न ते त्या झाडाला जर खालूनच नाही मिळालं सगळं तर ते झाड वाढतच नाही, छोटं राहते, त्याला फळं छोटे येतात. आणि त्याला जमीन एकदम सुदृढ सशक्त आई असली तर बाळ पण एकदम सशक्त येते.
आणि गवळी लोकांना
म्हणूनच आपण जमिनीच्या पोषणावरती भर दिला सांगितलं मगाशी.
जमिनीच्या पोषणावरच अवलंबून आहे. जमिनीची कार्बन लेव्हल कसं वाढेल हे बघायला पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि कार्बन लेव्हल अग्निहोत्रांच्या भस्माने सुद्धा वाढेलच सर. आणि ते आपल्याला आता आपण करतोय तर आपल्याला जाणवते आहे की एकदम आमूलाग्र बदल होत आहे जमिनीमध्ये.
हो,
माझ्या 25 वर्षाच्या अनुभवात मी agnihotra करतोय तेव्हापासून आणि agnihotra न करता त्याच्या ह्या 3 वर्षामध्ये खूप बदल झाले माझ्या जमिनीमध्ये. एकदम अशी आपल्या लोण्यासारखी जमीन झाली.
मुलायम लोण्यासारखी. मग जसे आपण हे हातात घेतो आपली रवा,
हा, जेव्हा मी अग्नि हा तशी जमीन आणि सुगंध येतो जमिनीला.
एकदम रवाळ रवाळ जमीन होती.
जमिनीला सुगंध खूप येतो.
सुगंध येतो ना, रवाळ रवाळ जमीन होती. हो,
रवाळ होऊन जाते एकदम जमीन. आता मी तर असं म्हणेल की शेतकऱ्यांनी हे याच्यापेक्षा एखाद्या आता कुंभार सर आहे यांच्या शेतावरच जाऊन बघायला पाहिजे. जे कन्सेप्ट आपले आपले जे कन्सेप्ट आहे ते प्रत्यक्ष बघितल्यानंतरच खूप क्लिअर होतात. मी जरी तुम्हाला 2 तास जरी सांगितलं तर तरी तुमचा विश्वास थोडा डगमगणार, पण तुम्ही जेव्हा डोळ्यांनी बघाल की यांनी कसं केलं, हे कसं वापरताय, हे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघाल ना, त्यावेळेस तुम्हाला 100% कॉन्फिडन्स येईल की आपणही असंच करू. आणि असंच होते. कारण मी पण
शंकर दादा, शंकर दादा,
बरोबर आहे.
50-50
आता एकच मिनिट आहे दादा.
हो, बोला.
ह्या दादांनी एक चांगला प्रस्ताव मांडलाय.
हा हा
हे जेवढे सगळे आपले सेशन झाल्यानंतर आम्ही सगळे मिळून तुमच्या शेतात येतो, एक दिवस आपण ठरवूया असा.
हा. कधीही कधी कधी या, तुम्हाला तिथं सगळं दिसेल की काय तयार होतं, काय सोडतो आपण.
हा
मागच्या शनिवारी पण मी तुम्हाला म्हणलं ना की 2-3 शेतकरी आपल्याकडे येऊन गेलेत प्रत्यक्ष बघून की आपण नक्की करतो काय तिथं. ते आल्यानंतर त्यांना कळालं की ते 10ला आलेले संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गेले नाहीत.
हा. नाही, आता आपण काय करायचं, आपल्याला आपण आता सगळेजण जोडले जातोय तर प्रत्येकाने वेगवेगळे जाऊन दादांची शक्ती शोषण्यापेक्षा आपण सगळे एकत्र जाऊया कधी एक दिवस असं ठरवून.
म्हणजे हा, म्हणजे
नक्कीच.
तिथं तुम्हाला आल्यानंतर बाकीचे पण तुम्हाला म्हणजे जे आपण आम्ही करतोय आता बाकीचे लोक पिकं agnihotra तेही तुम्हाला तिथं बघायला मिळतील. फक्त तुम्हाला माझंच क्षेत्र नाही तर दुसऱ्याही क्षेत्रातलं तुम्हाला तिथं व्हिजिट करता येईल.
अगदी अगदी.
ते जवळजवळच आहे सगळे आम्ही तिथं.
तुम्ही नंदनवन करताय तिथे गावामध्ये, खूप मोठं कार्य.
की त्यांचे पण
जगन्नाथ दादा, हा बोला बोला दादा. आपलं गाव कोणतं आहे जगन्नाथ दादा? तुम्ही कॅमेरा ऑन कराल का, म्हणजे दिसाल आम्हाला.
हे जगन्नाथ tatya मगर आहेत, हे पण ऑर्गॅनिक शेतीतले खूप मोठे व्यक्ती आहे. त्यांचंही ह्या ऑर्गॅनिक शेतीसाठी खूप मोठं योगदान आहे. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण ते काम करतात सध्याला.
दादा नमस्कार. चेहरा तुमचा ना दिसत, पूर्ण नाही दिसत आहे.
नमस्कार tatya.
हा नमस्कार, खूप खूप नमस्कार, खूप नमस्कार.
नमस्कार tatya.
हा, तात्यांचं काम माझ्यापेक्षाही खूप मोठं आहे. ह्या सेंद्रिय शेतीमध्ये ते सध्या काम करतायत. त्यांच्याही व्याख्यानाला आम्ही असतो. बऱ्याच ठिकाणी मी त्यांचं व्याख्यान पण ऐकलेलं आहे. आणि ते माळशिरस मधील तालुक्यातील निमगाव हे गाव आहे त्यांचं, तात्यांचं. म्हणजे माझं आणि त्यांचा संपर्क आमचे जे FPO आहे त्याच्यामार्फत आमचा दोघांचा संपर्क झालेला. तर आमच्या गटामार्फत त्यांना व्याख्यानासाठी बोलवलं, त्यावेळेस मला त्यांचं मार्गदर्शन तिथं मिळालेलं होतं. त्यांचं काम खूप आहे, म्हणजे ते फुल मार्गदर्शनासाठीच आज ते काम करतात ऑर्गॅनिक शेतीमधले, असे ते आहेत. असे 2-3 व्यक्तिमत्व आहेत, जगन्नाथ मगर पण आहेत, कांतीलाल नाना नलगे पण आहेत, आणि मागच्या लेक्चरला आपल्या बरोबर हे पण होते, विलासराव टेकडे पण होते, पापरीचे, सोलापूर जिल्ह्यातले. हे असे जे व्यक्तिमत्व आहेत हे खूप म्हणजे ऑर्गॅनिक शेतीसाठीच हे कामं करतात. त्यांच्याही शेती तेवढ्या डेव्हलप आहेत आणि लोकांना ते मार्गदर्शन पण तेवढ्या पद्धतीनं ते आज आपल्याला करताना दिसत आहेत.